धनगर समाजाला हायकोर्टाचा मोठा धक्का, एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी फेटाळली. राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण तापले असतानाच मुंबई उच्च न्यायालयाने धनगर समाजाला मोठा झटका दिलाय. धनगर समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात विविध याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. मात्र या सगळ्या याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावल्या. त्यामुळे धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्याच्या अपेक्षांना सुरुंग लागलाय. आता धनगर समाजाला सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा एकमेव पर्याय शिल्लक आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये धनगर समाजाने अनुसूचित जाती प्रवर्गाचे आरक्षण मिळावे यासाठी राज्यभरात आंदोलन, मोर्चे काढले होते. सध्या धनगर समाजाला एन टी प्रवर्गाचे साडेतीन टक्क्यांचे आरक्षण आहे. एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळाले असते तर धनगर समाजाचे आरक्षण साठ टक्क्यांवर गेले असते. मात्र धनगर समाजाला अनुसूचित जातींचे आरक्षण देण्यासाठी पूर्तता आणि पडताळणीचे निकष पूर्ण होत नसल्याचे कारण देत न्यायमूर्ती गौतम पटेल आणि न्यायमूर्ती कमल काथा यांच्या खंडपीठाने सर्व याचिका फेटाळून लावल्या. धनगर समाजाची अनुसूचित प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी रास्त नाही, ती मान्य करता येणार नाही, असे निरीक्षण खंडपीठाने नोंदवले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.